आपल्या विविध मागण्यांसाठी संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविका मागील काही दिवसांपासून धरणे आंदोलन करतायत, परंतु त्यांच्या या मागण्यांकडे शासनानं गांभीर्यानं लक्ष देत नसल्यानं आक्रमक झालेल्या अंगणवाडी सेविकांनी लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे.
आपल्या विविध मागण्यांसाठी संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविका गेल्या 40 दिवसांपासून धरणे आंदोलन करत आहेत. मात्र त्यांच्या या मागण्यांकडे शासन गांभीर्यानं लक्ष देत नसल्यानं आक्रमक झालेल्या अंगणवाडी सेविकांनी लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील संपूर्ण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस संपावर गेल्यामुळं गरोदर माता, कुपोषित बालक अशा प्रकारच्या अनेक योजनांचा पुरता बोजवारा उडालाय. तहसील कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी शासनाच्या विरोधात नारेबाजी करून निषेध व्यक्त केला.
48 वर्षापासून शासनानं आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सवलती दिलेल्या नाहीत. आम्ही आज त्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहोत. आम्ही धरणे आंदोलन चालू केले. 8 तारखेपासून बेमतच धरणे आंदोलन आहे. कोणत्याही प्रकारचा nagpurला मोर्चा नेला, मुंबईला नेला, कोणत्याही प्रकारचा तोडगा त्यांनी आमच्यावर काढलेला नाही. आमच्या कोणत्याच मागण्या पूर्ण केल्या नाही आणि करणारही नाही असे त्यांनी सांगितले. लेखी देण्यास त्यांनी कबूल केले नाही. म्हणून आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन असेच चालू ठेवणार आहे. तर शासनाचे बरेच कामं आम्ही शून्यापासून तर मोठ्यापर्यंत कामं करतो, तरी शासनाला आमची काहीच दयामाया होत नाही. अत्यंत तुटपुंज्या पगारात आमच्या मदतनीसांचे, सेविकांचे नित्याचे कामं होत नाही. त्यांना धड बाहेरही कामाला जाता येत नाही, काहीच करता येत नाही. त्यामुळे शासनानं आमच्या मागण्यांचा विचार करावा व आमच्या पाठीशी राहावं अशी मी सर्वांना विनंती करते.